नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि खास असा विषय आहे आणि तो म्हणजे सेंद्रिय शेती. ज्यांना सेंद्रिय शेती करायची आहे किंवा ज्यांना सेंद्रिय शेतीमध्ये इंटरेस्ट आहे किंवा ज्यांना सेंद्रिय शेती कशी सुरू करावी आणि सेंद्रिय शेतीचे काय फायदे तोटे आहे आणि सेंद्रिय शेती का गरजेची आहे यासाठी मी आज तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे. आणि ती म्हणजे सेंद्रिय शेतीवरील एका अतिशय महत्त्वाच्या आणि एका मोठ्या आंतरराष्ट्रीय कृषी शास्त्रज्ञाने लिहिलेल्या पुस्तकाबद्दल. तर मंडळी, आपल्या सगळ्यांच्या आता लक्षात आलेलं आहे की सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे आणि सेंद्रिय शेतीला पर्याय नाही. त्याला कारण असं आहे की खतांच्या महागड्या किमती, कीटकनाशकांच्या महागड्या किमती, मजुरी वाढलेली, सर्वच क्षेत्रामध्ये महागाई झालेली आहे आणि त्यामुळे आता शेती परवडत नाही, शेतीचा खर्चसुद्धा निघत नाही. अनेक अडीअडचणींना तोंड देऊन जेव्हा शेतकरी एखादं उत्पादन काढतो किंवा एखादा शेतमाल पिकवतो आणि त्या शेतमालाला जेव्हा भाव मिळत नाही त्यावेळेला त्या शेतकऱ्याची परिस्थिती काय असते याबद्दलची जाणीव फक्त शेतकऱ्यांनाच आहे. यापुढे शेतकऱ्याला जर वाचायचं असेल तर त्याला सगळ्यात पहिल्यांदा उत्पादन खर्च कमी करावा लागेल आणि उत्पादन खर्च कमी करायचा असेल तर त्यासाठी त्याला सेंद्रिय शेती करावी लागेल. आता सेंद्रिय शेतीबद्दल सगळेच बोलत असतात, राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल ते सुद्धा आता सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देत आहे. अनेक ज्या रासायनिक खतांच्या कीटकनाशकांच्या कंपन्या होत्या त्यासुद्धा आता हळूहळू सेंद्रिय शेतीकडे वळत आहे, कारण सेंद्रिय उत्पादनांना मार्केटमध्ये मागणी वाढत आहे. विषमुक्त अन्नधान्याला सुद्धा मोठ्या प्रमाणावर मागणी आहे आणि सेंद्रिय जो भाजीपाला आहे त्याला सुद्धा विशेष अशी मागणी आहे. त्यामुळे आता लोकांनी सेंद्रिय शेतीकडे वळायला पाहिजे. आपण रोज म्हणतो सेंद्रिय शेती करायला पाहिजे, परंतु सेंद्रिय शेती कशी करावी, ती कोणी करावी, सेंद्रिय शेतीबद्दलची उपयुक्त आणि महत्त्वाची आणि नेमकी कुठून सुरू करावी अशा प्रकारची माहिती अनेकांना नसते. त्यामुळे अनेकांना असा संभ्रम निर्माण होतो की आपल्याला सेंद्रिय शेती करायची आहे पण ती कशी करायची आणि कुठून सुरुवात करायची. आणि याच प्रश्नावर जे उत्तर आहे ते शोधून काढलं आहे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे प्रख्यात असे कृषी शास्त्रज्ञ, ते म्हणजे dr jayram purkar. एका शेतकरी कुटुंबात जन्मलेला हा मुलगा शिक्षण घेतो, पुढे आंतरराष्ट्रीय स्तरावरती काम करतो आणि अख्खं आयुष्य म्हणजे 47पेक्षा जास्त वर्ष सेंद्रिय शेती, शिक्षण, विस्तार आणि शेतीमध्ये काय प्रयोग करायला पाहिजे किंवा शेतकऱ्यांची परिस्थिती कशी सुधारायला पाहिजे किंवा शेतीमध्ये कुठलं संशोधन व्हायला पाहिजे, शेतीची दिशा काय आहे आणि शेतकऱ्यांची परिस्थिती जोपर्यंत सुधारणार नाही तोपर्यंत देश सुधारणार नाही, हे ध्येय ठेवून dr jayram purkar आजही कार्यरत आहेत. सेंद्रिय शेतीबद्दल अनुभव आणि आघाड असं ज्ञान असलेली व्यक्ती ते म्हणजे dr jayram purkar यांनी सेंद्रिय शेती करणारे जे शेतकरी आहे किंवा जे काही विद्यार्थी असतील किंवा जे स्पर्धा परीक्षा देणारे जे विद्यार्थी असतील ज्याला कोणाला सेंद्रिय शेतीबद्दल ज्ञान हवं आहे, ज्यांना कोणाला सेंद्रिय शेती, पर्यावरण यामध्ये किंवा नैसर्गिक शेतीबद्दल माहिती हवी आहे, या सर्वांना डोळ्यासमोर ठेवून अतिशय उपयुक्त असं पुस्तक तयार केलेलं आहे. आणि त्या पुस्तकाचं नाव आहे ते म्हणजे शाश्वत सेंद्रिय शेतीतून समृद्धीकडं. हे पुस्तक तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही हे बघू शकतात. अतिशय सुंदर असं त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. अतिशय संदर्भ असलेली माहिती आहे आणि प्रत्येकाला त्याच्या आयुष्यात उपयुक्त पडेल असं हे पुस्तक आहे. आणि हे पुस्तक प्रत्येक शेतकऱ्याकडं जे कोणी असतील त्या सगळ्यांसाठी उपयुक्त असं हे पुस्तक आहे आणि त्या प्रत्येकाने ते आपल्या लायब्ररीमध्ये ठेवलं पाहिजे. तर हे पुस्तक जर बघितलं तर त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे त्यांनी टप्प्याटप्प्याने मार्गदर्शक तत्वे. हे पुस्तक साधारणतः 450 पानापर्यंत आहे. सगळ्यांना समजेल अशा सोप्या भाषेत हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि विशेष म्हणजे मराठीमधून आहे. पुस्तकाचं पान उलटलं तर सुरुवातीलाच भारत शेतकऱ्यांशिवाय समृद्ध होऊ शकत नाही. आजही शेती हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि शेतकरी त्याचा आत्मा आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेले जे विचार आहे ते या पुस्तकात जेव्हा तुम्ही पहिलं पान उलटतात तेव्हाच तुम्हाला हे निदर्शनास येईल. त्यानंतर dr jayram purkar यांनी कुठल्या भावनेतून हे पुस्तक लिहिलं त्याबद्दल माहिती दिलेली आहे. तसेच या पुस्तकाला माजी साखर आयुक्त, माजी उपमहासंचालक यशदा या संस्थेचे डॉक्टर शेखर गायकवाड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि त्यांनी आपला अभिप्राय म्हणजे सेंद्रिय शेतीबद्दलचा दिलेला आहे, तोही तुम्ही बघू शकतात. IAS doctor Shekhar Gaikwad आणि हे सर्व शेतकरी बांधवांना डॉक्टर शेखर गायकवाड यांची माहिती आहे आणि त्यांचं जे सामाजिक कार्य आणि शेतीबद्दलची तळमळ अनेकांनी बघितलेली आहे, त्यांचंसुद्धा मनोगत अतिशय वाचनीय आहे. या पुस्तकाबद्दल त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यानंतर सेंद्रिय शेती धोरण आणि विपणन धोरण समिती महाराष्ट्र राज्य यांचे कार्यकारी सदस्य डॉक्टर प्रशांत नाईकवाडी यांनीसुद्धा या पुस्तकाबद्दल लिहिलेलं आहे आणि त्यामुळे अतिशय अनुभव संपन्न असणाऱ्या व्यक्तींनी या पुस्तकाबद्दल कौतुक केलेलं आहे. तसेच या पुस्तकाला ज्यांनी प्रस्तावना लिहिलेली आहे ते डॉक्टर प्रशांत शंकर बोडके, जे सेंद्रिय शेती संशोधन प्रकल्पाचे प्रमुख अन्वेषक आणि कृषी विद्याशास्त्र विभाग प्रमुख दापोली येथील डीन आणि निर्देश संचालक आहेत. त्यांनी अतिशय सुंदर अशी प्रस्तावना या पुस्तकाला लिहिलेली आहे. आणि डॉक्टर प्रशांत बोडके म्हणतात, सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देणारे जे विविध स्क्रिप्ट आहेत ते सर्वांगीण दृष्टिकोन पाळणं त्यांना आवश्यक असतो, जे कमी होत चाललेल्या मातीचे पुनरुत्पादन, कार्बन पूल वाढवणे, सानुकूलित परंतु स्थानिक पातळीवर वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध केलेल्या सेंद्रिय निविष्ठांचा पुरवठा, ग्राहकांची जागरूकता आणि शेतकऱ्यांना बाजाराच्या नेतृत्वाखालील मूल्य शृंखलांशी जोडणे यावर लक्ष केंद्रित करतात. सेंद्रिय शेती उपक्रम राबवण्यासाठी त्यांनी या सर्व बाबींमध्ये त्यांची क्षमता आणि ज्ञान वाढवणे आवश्यक आहे. हे पुस्तक सर्व स्तरावरील शास्त्रज्ञ, शेतकरी आणि विद्यार्थ्यांना सेंद्रिय शेती कशी महत्त्वाची आहे हे जाणून घेण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे.
त्यानंतर त्यांनी dr jayram purkar यांच्याबद्दल माहिती दिलेली आहे. माजी मुख्य बियाणे अधिकारी राहुरी, सहयोगी संशोधन संचालक विभागीय कृषी संशोधन केंद्र पश्चिम घाट विभाग इगतपुरी नाशिक, तसेच अनेक संस्थांवर त्यांनी काम केलेलं आहे. कृषीरत्न dr jayram purkar यांनी केकेवा कृषी महाविद्यालय येथे प्राचार्य म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. त्यांनी लिहिलेल्या या सेंद्रिय शेती पुस्तकामध्ये अतिशय महत्त्वाचे विषय आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. त्यामध्ये सेंद्रिय शेतीचा परिचय करून दिलेला आहे. त्यानंतर सेंद्रिय शेतीमध्ये रूपांतर करण्यासाठीचा जो विचार तो मांडलेला आहे. त्यानंतर त्यांनी सेंद्रिय शेतीकडे टप्प्याटप्प्याने कसं रूपांतर करता येईल, सेंद्रिय शेतीमध्ये आच्छादन ज्याला आपण मल्चिंग म्हणतो त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. सेंद्रिय शेतीमधील पाणी व्यवस्थापन, सेंद्रिय शेतीमधील पीक नियोजन आणि व्यवस्थापन, सेंद्रिय शेतीमध्ये पोषक व्यवस्थापन, सेंद्रिय शेतीमध्ये कीड आणि रोग व्यवस्थापन, सेंद्रिय शेतीमधील तण व्यवस्थापन, सेंद्रिय शेतीमधील जमिनीची मशागत, सेंद्रिय शेतीमध्ये सेंद्रिय बियाणे क्षेत्राला चालना आणि सेंद्रिय शेतीची उपलब्धता, सेंद्रिय शेतीमध्ये पशुसंवर्धन, सेंद्रिय शेतीमध्ये देशी गाईचं महत्त्व, सेंद्रिय शेतीमध्ये प्रभावी सूक्ष्मजीव EMचा वापर, सेंद्रिय शेतीमध्ये वापरल्या जाणाऱ्या वनस्पतीजन्य कीटकनाशकं यांचे औषधीय फॉर्म्युलेशनचे सूत्र आहेत ते सुद्धा इथं दिलेले आहे. सेंद्रिय शेतीमध्ये मधमाशांचं महत्त्व, सेंद्रिय शेतीमध्ये काढणीनंतरचं व्यवस्थापन आणि मूल्यवर्धन, सेंद्रिय शेतीमध्ये सेंद्रिय प्रमाणन आणि विपणन असे सर्व प्रकारची माहिती तुम्ही जर एकदा अनुक्रमणिका जर बघितली तर dr jayram purkar यांनी विद्यार्थी असतील किंवा जे काही अभ्यास करणारे की असतील किंवा जे काही शेतकरी असतील त्यांना परिपूर्ण माहिती मिळावी याची दखल या पुस्तकातून घेतलेली आहे. अतिशय सुंदर असं पुस्तक आहे, सहज समजेल मराठी भाषेमधून हे पुस्तक आहे. शेवटी जर बघितलं असेल तर त्यांनी सेंद्रिय शेतीबद्दल त्यांनी माहिती दिलेली आहे. मुखपृष्ठ जर बघितलं असेल तर ते अतिशय आकर्षक असं बनवलेलं आहे. या पुस्तकाच्या शेवटी त्यांनी असं म्हटलेलं आहे का सेंद्रिय शेती पद्धतीचा अवलंब करण्यास इच्छुक असलेल्या प्रत्येकासाठी हे पुस्तक एक व्यावहारिक आणि सर्वसमावेशक असं मार्गदर्शक आहे. तुम्ही नवीन आहात किंवा अनुभवी शेतकरी असाल, हे पुस्तक निरोगी पीक वाढवणं, मातीचं आरोग्य सुधारवणं, कीटक आणि रोगांचा नैसर्गिकरित्या व्यवस्थापन करणं आणि सेंद्रिय उत्पादनांचे विपणन याविषयी टप्प्याटप्प्याने प्रशिक्षण मार्गदर्शक तत्त्व सूचित करतात. हे केवळ शेतकऱ्यांसाठीच नाही तर ग्राहक, शिक्षक, पर्यावरणपूरक अन्न उत्पादनाची आवड असलेल्या प्रत्येकासाठी एक मौल्यवान असं संसाधन आहे. या पुस्तकामध्ये मातीची तयारी आणि सुपीकता व्यवस्थापन, पीक पेरपालट आणि शाश्वत लागवड पद्धती, सेंद्रिय कीड आणि तण नियंत्रण, जलसंधारण आणि कार्यक्षम सिंचन तंत्र, काढणी आणि नंतर हाताळणी आणि सेंद्रिय प्रमाणन. सेंद्रिय शेती का निवडावी? तर सेंद्रिय शेतीमुळे जमिनीची सुपीकता वाढते, जैवविविधतेला चालना मिळते आणि कृत्रिम कीटकनाशकं आणि खतांची गरज कमी होते. शाश्वत उपजीविका देते. सेंद्रिय पद्धतीमध्ये संक्रमण करून तुम्ही स्थानिक पर्यावरणीय आरोग्य आणि जागतिक स्थिरता या दोन्हीमध्ये योगदान देतात.
कृषी संशोधन, शिक्षण, विस्तार, शिक्षण आणि विकासाचा 47 वर्षापेक्षा जास्त अनुभव असलेले प्रख्यात कृषी शास्त्रज्ञ dr jayram purkar यांनी शाश्वत शेती पद्धती लागू करण्यासाठी भारतामधील शेतकऱ्यांसोबत मोठ्या प्रमाणावर काम केलेलं आहे. अनेक कृषी शास्त्रज्ञांबरोबर सुद्धा काम केलेलं आहे. इतरांना सेंद्रिय शेतीचा अवलंब करण्यास आणि भावी पिढ्यांसाठी अधिक शाश्वत अन्न प्रणाली तयार करण्यासाठी योगदान देणे हे dr jayram purkarांचं मुख्य ध्येय आहे. तर मंडळी, मराठीमध्ये लिहिलेल्या एका ज्येष्ठ कृषी शास्त्रज्ञाने हे पुस्तक तुमच्या आमच्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. हे पुस्तक इंग्रजीमध्ये सुद्धा आहे आणि मराठीमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. सेंद्रिय शेतीवरील या पुस्तकाची किंमत 540 रुपये आहेत, परंतु जे शेतकरी इच्छुक असतील किंवा जे विद्यार्थी इच्छुक असतील त्यांच्यासाठी हे पुस्तक सवलतीच्या दरामध्ये म्हणजे फक्त 450 रुपयामध्ये मिळणार आहे. ज्यांना कोणाला हे सेंद्रिय शेतीवरील पुस्तक हवं असेल त्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर किंवा पिन कमेंट केलेली आहे, त्यामध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरती संपर्क साधावा. व्हिडिओमध्ये शेवटी मोबाईल नंबर टाकलेला आहे, तुम्ही डायरेक्ट जयराम पूरकर सरांशी कॉन्टॅक्ट करू शकतात. या पुस्तकाच्या फक्त 200 प्रती उपलब्ध आहे, त्यामुळे जे मंडळी लवकर संपर्क करतील, मागणी करतील त्यांना साधारणतः 450पर्यंत पानं असलेले पुस्तक फक्त 450 रुपयापर्यंतच मिळणार आहे. त्यांनी या सवलतीचा लाभ घ्यावा. तर मंडळी, सेंद्रिय शेतीवरती अतिशय उपयुक्त असं हे पुस्तक होतं आणि एका कृषी शास्त्रज्ञाने ते लिहिलेलं आहे. ज्यांना कोणाला सेंद्रिय शेतीची सुरुवात करायची असेल किंवा अभ्यास करायचा असेल त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमची माती आमची माणसं हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.